राजगड किल्ला. राजगड हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. राजगड हा किल्ला पुणे शहराच्या नैऋत्येला अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आणि पुणे जिल्ह्यातील भोर गावाच्या वायव्येला चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. निळा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्यांच्या बेचक्यात मुरुंबदेवीचा डोंगर उभा आहे. मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्याचा बालेकिल्ला बराच मोठा आहे. राजगडकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते. एवढी सुरक्षितता होती म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून शिवाजी महाराजांनी राजगडची निवड केली. राजगडला तीन माचा, एक बालेकिल्ला आहे. राजगडचा बालेकिल्ला खूप उंच असून त्याची समुद्र सपाटीपासूनची उंची तेराशे चौऱ्याण्णव मीटर इतकी आहे. दुर्गराज राजगड हा शिवाजी महाराजांच्या महत्वाकांक्षेची उंची दाखवतो, तर किल्ले रायगड हा शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो. राजगडच्या मध्यवर्ती ठिकाणी उंच डोंगर तासून तयार केलेला बालेकिल्ला म्हणजे पृथ्वीनी स्वर्गावर केलेली स्वारीच होय. राजगड किल्ला इसवी सन पहिल्या शतकातला आहे. डोंगराला किल्ल्याचे स्वरूप गौतमीपुत्र सातकर्णी याने दिले. बहुधा सन सोळाशे पंचेचाळीस मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्यावर बांधकाम केले व त्याचे नाव राजगड ठेवले. मराठेशाहीची पंचवीस वर्ष राजधानी या व्यतिरिक्त सदर किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे धाकटे चिरंजीव राजाराम महाराज यांचा जन्म, सईबाईंचे निधन या महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत.
राजगड हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख राजकीय केंद्र असून हा बुलंद, बेलगाम, बळकट राजगड आजही आपल्या हिंदवी स्वराज्याची ग्वाही देत डौलाने उभा आहे. नंतर राजकारभारासाठी गडावरची जागा अपुरी पडू लागल्याने राजांनी राजधानी त्या मानाने ऐसपैस आणि दुर्गम अशा रायगडावर नेली. गडावर पाहण्यासारखी ठिकाणे: सुवेळा माची, पद्मावती तलाव, राजवाडा, गुंजवणी दरवाजा, पद्मावती मंदिर, संजीवनी माची, काळेश्वरी बुरुज आणि परिसर, बालेकिल्ला.
सननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके, तेरी लाज हम रखे ते.
राजगड म्हणजे राजांचा गड आणि गडांचा राजा. पुण्यापासून पन्नास किलोमीटरवर वसलेला सर्वांग सुंदर किल्ला. शिवरायांनी तोरणा किल्ला स्वराज्यावर आणला आणि त्याचं लक्ष वेधलं गेलं. त्याच्या शेजारी मुरुमदेवाच्या डोंगराकडे उत्तुंग बेलाग आकाशाला गवसणी घालणारा डोंगर पाहून राजे हरखून गेले. त्यांनी असा निर्णय घेतला की येथे एक दुर्गशिल्प निर्माण करायचे. योगायोगाने तोरण्यावर धनाचे साठा धनाचा साठा सापडला आणि त्याचाच उपयोग येथे राजगडाच्या बांधका- बांधकामासाठी झाला. राजगडाच्या मध्यभागी आहे बालेकिल्ला. तीन दिशांना तीन माच्या. पद्मावती माची ही लांबीला कमी पण रुंदीला भरपूर. मग तिथं बांधलं पद्मावती मंदिर, राजवाडा, राजसदर, ढालकाठी, पद्मावती पद्मावती तलाव वगैरे. ज्या माचीचं बांधकाम शुभ वेळेला सुरू सुरू केलं ती सुवेळा माची.